APMC प्रशासनाने स्वच्छता अधिकारी किरण घोलप यांच्याकडून चारही मार्केटचा पदभार काढून घेतला असून त्यांना मुख्यालय आणि कांदा बटाटा मार्केटमध्ये स्वतंत्र पदभार देण्यात आला आहे. APMC news डिजिटल चॅनलच्या बातमीची दखल घेत मुंबई APMC सचिव पी. एल. खंडागळे यांनी ही कारवाई केली आहे. मागील कित्येक दिवसांपासून भाजीपाला, कांदा बटाटा, धान्य, मसाला व फळ मार्केटच्या स्वच्छतेविषयी अनेक व्यापारी तक्रार करत होते. तसेच फळ मार्केटमधील शौचालय क्रमांक ९ व १० वाटप करत असताना प्रशासनाला अंधारात ठेवून अनियमिततेप्रमाणे शौचालय वाटप केल्याने स्वच्छता अधिकारी किरण घोलप यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्याकडून भाजीपाला, फळ, मसाला व धान्य मार्केटचा पदभार काढून घेण्यात आला आहे. सध्या त्यांना केवळ APMC मुख्यालय आणि कांदा बटाटा मार्केटच्या देखभालीकरिता ठेवण्यात आले आहे. APMC news digital channel वारंवार स्वच्छता, साफसफाई, गटारे, ड्रेनेज लाईन या विषयांवर बातमी दाखवत असतात. त्यामुळे या प्रकरणाची दखल घेत आता सचिव पी. एल. खंडागळे यांनी ॲक्शन मोडवर येत ही कारवाई केली आहे. त्यामुळे बाजार घटकांमध्ये आनंदाचं वातावरण देखील पाहायला मिळत आहे. Bureau report, APMC news.